सर्वांना नमस्कार. महर्षी विश्वामित्र भाग दोन. ब्रह्मर्षी विश्वामित्र. सर्व देवतांच्या विनंतीमुळे वसिष्ठ विश्वामित्राकडे आले व त्यांनी विश्वामित्रांना ब्रह्मर्षी म्हणून संबोधले. याप्रमाणे विश्वामित्रांची साधना सफल झाली. एके दिवशी देवलोकात सर्वांची एक सभा झाली. त्या सभेत देवेंद्राने वसिष्ठ मुनींना विचारले, हे महातपस्वी वसिष्ठ मुने, आपल्या शिष्यवर्गात अत्यंत धैर्यशील सत्यवचनी कोणी आहे काय? यावर वसिष्ठ उत्तरले, देवेंद्र, सूर्यवंशाचा राजा हरिश्चंद्र महान सत्यशील आहे. विश्वामित्रही त्या सभेत उपस्थित होते. त्यांना वसिष्ठांचे हे बोलणे रुचले नाही. ते तत्काळ उठले. देवेंद्राकडून वसिष्ठ ऋषींना महत्त्व दिलेले ही गोष्ट त्यांना आवडली नाही. त्यांनी तेथेच प्रतिज्ञा केली की वसिष्ठांच्या या शिष्याचे सत्यव्रत मी नष्ट करूनच दाखवीन. हरिश्चंद्राची सत्वपरीक्षा. अशी प्रतिज्ञा करून विश्वामित्र भूलोकावर परत आले. हरिश्चंद्रांची सत्वपरीक्षा पाहण्यासाठी ते विचार करीत होते, तोच त्यांना कळले की राजा हरिश्चंद्र बहुसुवर्ण नावाचा यज्ञ करणार आहे. वसिष्ठ मात्र त्या यज्ञात उपस्थित राहणार नाहीत. विश्वामित्र त्या यज्ञस्थानी पोहोचले. राजाने त्यांचे यथोचित स्वागत केले व आतिथ्य सत्कार केला. मुनिवर, आणखी काय आज्ञा आहे असे त्याने विश्वामित्रांना विचारले. विश्वामित्र म्हणाले, एका मोठ्या विशाल हत्तीवर एका व्यक्तीला उभे करा. तो एक लहान कवडीवर उंच फेकेल, तर कवडी जितक्या उंचीवर जाईल तितक्या उंचीचा सोन्याचा ढीग लावून मला दान करा. तात्काळ हरिश्चंद्र राजा म्हणाला, महाराज, माझे भांडार सोन्याने भरलेले आहे, त्याचा स्वीकार करावा. या उत्तराने विश्वामित्र चकित होऊन निरुत्तर झाले. मनातल्या मनात आपला पराजय मानून त्यांनी राजाला म्हटले, राजा, मी प्रसन्न झालो आहे. हे सुवर्ण तुझ्याजवळ असू दे. जेव्हा गरज पडेल तेव्हा मी स्वतःच मागून घेईन. विश्वामित्र आपल्या आश्रमात परत आले. ते विचार करू लागले. शेवटी त्यांनी रानटी हिंस्र पशु निर्माण करून हरिश्चंद्राच्या प्रजेला त्रास देण्यासाठी त्यांना पाठविले. त्रस्त प्रजा राजाकडे गेली. हरिश्चंद्र राजा त्या पशूंची शिकार करण्यास अरण्यात गेला. नंतर विश्वामित्र ब्राह्मण वेशाने राजाच्या स्वप्नात गेले आणि स्वप्नात त्यांनी राजाजवळ त्याचे संपूर्ण राज्यदान म्हणून मागितले. दुसऱ्या दिवशी राजा आपल्या अमात्यगणाजवळ स्वप्नाविषयी चर्चा करीत असतानाच विश्वामित्र तेथे पोहोचले व म्हणाले, राजा, तू आपले सर्व राज्य मला दान केले आहेस. आता राज्य व शिव शिवाय दक्षिणा दे. संपूर्ण राज्य दान केल्यावर राजा दक्षिणा कुठून देणार? त्याने आपली पत्नी व पुत्र यांना विकून ऋषींची दक्षिणा तर चुकती केलीच आणि स्वतः राजा एका डोंबाच्या घरी चाकरीस राहिला. राजा हरिश्चंद्राची सत्वपरीक्षा एवढ्याने संपली नाही. इतका सत्वशील राजा, पण केवढीही त्याची दुर्दशा. राजाच्या सर्व प्रजाजनात हाहाकार झाला.
त्याचवेळी हरिश्चंद्रपुत्र रोहिताश्व याचा सर्पदंशाने मृत्यू झाला. राणीच्या पुत्राचे प्रेत स्मशानात अंत्यसंस्कारासाठी नेले गेले. राजाने स्वतः ते पाहिले, पण आपले दुःख विसरून तो कर्तव्य कठोर बनला आणि कर न देता शवाचे दहन करण्यास त्याने अनुमती नाकारली. राणी तारामती विलाप करू लागली. राजाचे अंतःकरणही मूक रुदन करीत होते, पण आपल्या कर्तव्याविषयी तो निश्चल होता. राणी तेथून निघून गेली तेव्हा बाहेर राजसेवकांनी तिच्यावर बालक हत्येचा आरोप लादला व तिला पकडले. राणीचा शिरच्छेद करण्याची आज्ञा दिली. हे कामही डोंबाचा सेवक म्हणून राजा हरिश्चंद्राकडेच आले. राजाने कठोर हृदयाने राणीचा शिरच्छेद करण्यास खडग उगारले. तोच महादेवांनी प्रगट होऊन त्याचा हात वरच्या वर धरला. श्री शंकरांनी राजाच्या सत्यशीलतेची प्रशंसा केली आणि त्याच्या पुत्राला जिवंत केले. विश्वामित्रही प्रगट झाले. त्यांनी राजाची स्तुती करून त्याचे राज्य त्याला परत दिले. विश्वामित्र अतिशय पराक्रमी होते, परंतु असे पराक्रमी विश्वामित्रही आपल्या जीवनात जे संकल्प साकार करू शकले नाहीत, हे सर्व श्रीरामचंद्रांनी आपल्या जीवनात यथायोग्यपणे साकार केले. विश्वामित्रांची संकल्पशक्ती प्रथम केवळ स्वतःच्या अहंकाराचे प्रदर्शन करण्यात खर्ची पडली, परंतु भगवान रामचंद्राच्या अवतारानंतर तिचा योग्य विनियोग झाला. पुरुषार्थ व संकल्प यांच्या सदुपयोगाबरोबरच विश्वामित्रांना आपल्यामध्ये असलेल्या दोषांची, उणीवांचीही जाणीव झाली. महर्षी विश्वामित्रांच्या यज्ञाचा जेव्हा राक्षस नाश करू लागले तेव्हा प्रथमच त्यांना कळले की हे काम केवळ पराक्रमाने होऊ शकत नाही. पुरुषार्थाच्या बलावर क्षत्रियालाही ब्राह्मणत्व प्राप्त करता येते या गोष्टीवर विश्वामित्रांचा विश्वास होता, तर दुसरीकडे त्यांच्यासमोर पुरुषार्थाचा अत्यंत दुरुपयोग करणाऱ्या रावणाचे उदाहरणही होते. तो तर पुरुषार्थाच्या द्वारे प्रत्यक्ष मृत्यूवरही मात करण्याचा प्रयत्न करीत होता. त्याने विश्वातील सर्व शक्तींना आपल्या अनुकूल करून घेतले होते. पुरुषार्थाच्या इतक्या अतिरेकावर कोणाचे तरी नियंत्रण असणे आवश्यक होते. मारीच व सुबाहू यज्ञस्थानावर येऊनच यज्ञाचा विध्वंस करीत होते. विश्वामित्रांना यज्ञ कसा पूर्ण होईल याची चिंता वाटू लागली आणि इतके सर्व झाल्यानंतर त्यांना ज्ञान झाले की हरिविन मरही न निसिचर पापी, हरिकृपेवाचून या पापी राक्षसांचा नाश होणे शक्य नाही. परमेश्वराच्या कृपेवाचून यज्ञाची पूर्ती होऊ शकणार नाही. जे काही कमी अधिक असेल ते प्रभूच्या नामप्रभावाने पूर्ण होवो. या भावनेचा उदय त्यांच्या अंतःकरणात झाला आणि त्यांचा अहंकार दूर झाला. राक्षसांवर विजय मिळविणे हे केवळ आपल्या शक्तीने होऊ शकणार नाही, त्यासाठी ईश्वरी कृपाप्रसाद हवा हे त्यांच्या लक्षात आले. ते विचार करू लागले, ईश्वर कोठे मिळेल? आणि त्यांना रामलक्ष्मणांचे स्मरण झाले. हा मोठा चमत्कारिक योगायोग आहे की क्षत्रियत्वापासून ब्राह्मणत्व मिळवण्यासाठी अहंकाराचा व पुरुषार्थाच्या जोरावर संघर्ष करीत असणाऱ्या विश्वामित्रांना अखेर एका क्षत्रियाचेच साहाय्य घेण्याची प्रेरणा मिळाली आणि तोही एक असा क्षत्रिय की ज्याचे गुरु वसिष्ठ होते. वसिष्ठांशी तर विश्वामित्रांचा जन्मभर संघर्ष होता.
परंतु रागद्वेष या दोहोंचा तसेच जाती व तपस्या यांचा अभिमान सोडून वसिष्ठांशी समेट करण्यास ते तयार झाले. ही त्यांच्या जीवनातील एक मोठी क्रांतीच म्हणावी लागेल. वसिष्ठ विश्वामित्रांबद्दल आणखीही अनेक कथा प्रचलित आहेत. या कथांमध्ये दोघांच्याही स्वभावाचे पैलू व्यक्त झाले आहेत. वसिष्ठ विश्वामित्रांना ब्रह्मर्षी म्हणण्यास तयार नव्हते. यामुळे संतप्त होऊन विश्वामित्र एकदा त्यांना जीवे मारण्याच्या हेतूने त्यांच्या आश्रमात गेले. रात्रीच्या वेळी आपल्या या कृष्णकृत्यास योग्य संधीची वाट पाहत ते लपून बसले. ती रात्र पौर्णिमेची असल्यामुळे स्वच्छ चंद्रप्रकाश पडला होता. वसिष्ठ व त्यांची पत्नी अरुंधती आश्रमाच्या अंगणात बसले होते. अरुंधती म्हणाली, आज चंद्रप्रकाश किती निर्मल व तेजपुंज आहे. वसिष्ठांनी म्हटले, होय, खरोखरच विश्वामित्रांच्या तपस्येसारखाच आहे. अरुंधती आश्चर्यचकित झाली. तिने कुतूहलाने विचारले, आपणाला विश्वामित्रांची तपस्या इतकी मान्य आहे? वसिष्ठ उत्तरले, होय, प्रश्नच नाही. यावर अरुंधती म्हणाली, मग आपण त्यांना ब्रह्मर्षी का म्हणत नाहीत? वसिष्ठ मुनी म्हणाले, त्यांची तपस्या मान्य असूनही ते आपल्या क्रोधावर विजय मिळवू शकले नाहीत, या कारणामुळे त्यांना ब्रह्मर्षी म्हणता येत नाही. उभयतातील हा संवाद ऐकून विश्वामित्र ओशाळले व तेथून निघून गेले. जेव्हा विश्वामित्र दशरथाच्या नगरीत पोहोचले तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटले. विश्वामित्र अयोध्येत कसे, हा प्रश्न सर्वांना पडला. कारण वसिष्ठ कधी जनकपुरास आणि विश्वामित्र कधी अयोध्येस जात नव्हते. राम सीता यांच्या शुभविवाहाच्या योगाने हे दोन मुनी एकत्र आले. जनकपुराचा राजा निमी याचे आचार्य वसिष्ठ होते. वसिष्ठांच्या अनुपस्थितीत निमी राजाने दुसऱ्या पुरोहितांना पाचारण करून यज्ञ करविला. त्यामुळे वसिष्ठांना राग आला व जेथे आपल्या गुरुवर विश्वास नाही तेथे राहण्यात काय अर्थ आहे, असे म्हणून त्यांनी जनकपूर सोडले व ते अयोध्येस आले. वसिष्ठ अयोध्येत आल्यामुळेच विश्वामित्र तेथे जात नव्हते. अशा स्थितीत विश्वामित्रांच्या आगमनाची वार्ता मिळताच अयोध्येत सर्वांना आश्चर्य वाटणे स्वाभाविकच होते. वसिष्ठ व विश्वामित्र या दोन महान शक्ती एकत्र येणे ही एक महान घटना होती. परस्पर मतभेद विसरून दोघे एकत्र आले. रामलक्ष्मण विश्वामित्रांच्या आश्रमात राहत असताना त्यांनी रामलक्ष्मणांना राजनीतीचे अनेक पाठ दिले. त्राटिका नावाच्या राक्षसीने उजाड केलेल्या प्रदेशात त्यांनी प्रवेश केला होता तेव्हा प्रथम तिचा वध करण्यास विश्वामित्रांनी रामाला आज्ञा केली व ती स्त्री असल्यामुळे अवध्य असल्याचा विचार मनात आणू नये हेही शास्त्रार्थाने पटवून दिले. प्राचीन इतिहासाचे ज्ञान देत असतानाचे विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांना युद्धविद्येचे रहस्यही शिकविले. त्याचबरोबर देशाच्या स्थितीची कल्पनाही हळूहळू दिली. विश्वामित्रांचा यज्ञ निर्विघ्नपणे पार पाडण्याचे काम रामलक्ष्मणांनी उत्तम केले. यामुळे संतुष्ट होऊन ऋषीमुनींनी त्यांना आशीर्वाद दिले. त्यानंतर जनकपुरास होणार असलेल्या स्वयंवर समारंभाकरिता विश्वामित्र त्यांना आपल्याबरोबर घेऊन गेले. विश्वामित्रांनी या दोन्ही राजकुमारांमधील क्षत्रिय वृत्ती जागृत केली.
विश्वामित्र अतिशय दूरदृष्टीने पाऊल उचलीत. एकीकडे लोकांमध्ये एक प्रकारची पराभूत मनोवृत्ती होती, तर दुसरीकडे रामचंद्राच्या ठायी असलेला आत्मविश्वास व कर्तव्यनिष्ठा या गुणांची माहिती लोकांना नव्हती. या स्थितीत विश्वामित्रांना परिवर्तन घडवून आणावयाचे होते. श्री रामचंद्रांच्या पराक्रमाचा प्रभाव लोकांना दाखवायचा होता आणि ते शिवधनुष्याचा भंग करू शकतात याबद्दल त्यांना विश्वास होता. रामायणातील एक प्रसंग विशेष ध्यानात घेण्याजोगा आहे. विश्वामित्रांबरोबर रामलक्ष्मण जनकपुरीस येतात. जनक कन्या जानकीच्या स्वयंवरात सहभागी होतात. श्रीरामचंद्र शिवधनुष्य उचलून त्यावर प्रत्यंचा चढवितात. तोच धनुष्याचे दोन तुकडे होतात. जानकी आपली वरमाला श्रीरामचंद्रांच्या गळ्यात घालते. श्रीरामचंद्रांनी ज्याचा भंग केला ते शिवधनुष्य परशुरामांना स्वतः शंकरांनी दिलेले होते. या शिवधनुष्याचा भंग करणारा कोण आहे याचा शोध करीत स्वतः परशुराम तेथे आले. तेव्हा विश्वामित्रांनी रामांना म्हटले, रामचंद्रा, भगवान परशुरामांना प्रणिपात कर. योगायोग असा की परशुरामांचे पिता जमदग्नी यांच्याजवळ कामधेनू नावाची गाय होती. ह्या गायीकडून ऋषींच्या आश्रमातील सर्व गरजा पूर्ण होत होत्या. तिची ही कीर्ती जेव्हा सहस्त्रार्जुन नावाच्या महाप्रतापी राजाने ऐकली तेव्हा त्याने जबरदस्तीने कामधेनूला जमदग्नींजवळून ओढून नेले. परशुरामांना याचे फार दुःख झाले. त्यांच्या मनात विचार आला की आपले वडील अहिंसक असल्यामुळेच हिंसक सहस्त्रार्जुनाने त्यांच्यावर विजय मिळविला. केवळ अहिंसेने जगात भागत नाही, याकरिता परशुरामांनी आपला परशु उचलला. अन्यायाविरुद्ध युद्ध पुकारले. स्वतः ब्राह्मण असूनही क्षत्रिय धर्म स्वीकारला. या उलट विश्वामित्रांचे जीवन आहे. याच कामधेनूची पुत्री नंदिनी वसिष्ठ ऋषींच्या आश्रमात होती आणि बलपूर्वक नेता न आल्यामुळे विश्वामित्रांनी ब्रह्मर्षी होण्याकरिता अविश्रांत परिश्रम केले. हेच ते परशुराम आणि विश्वामित्र रामचंद्रांकडून शिवधनुष्य भंग झाल्यावर भेटतात. रामचंद्राला बरोबर नेण्यास विश्वामित्र दशरथाच्या सभेत गेले. रामलक्ष्मणांना त्यांनी शस्त्रविद्या दिली आणि परशुरामांनी रामचंद्रांची भेट झाल्यावर शस्त्र समर्पण केले. केवळ प्रतिक्रियेपायी घेतले गेलेले निर्णय तात्कालिक असतात, त्यांना शाश्वत मूल्य किंवा महत्त्व नसते, हेच या भेटीमुळे सिद्ध झाले आहे. श्री रामचंद्रांनी वसिष्ठ आणि विश्वामित्र या दोघांनाही आपल्या गुरुस्थानी मानले होते. त्यांनी दोघांनाही एका सूत्रात बांधले. विश्वामित्रांची संकल्पशक्ती अहंकाराच्या प्रदर्शनात व्यर्थ दवडली जात होती. श्रीरामचंद्रांच्या संपर्कानंतर तिचा सदुपयोग झाला. संकल्प व पौरुष यांच्या योग्य उपयोगाबरोबरच त्यांना आपल्यातील उणिवांची व दोषांची जाणीव झाली. त्यांना हे समजून चुकले की कोणतेही संपूर्ण कार्य केवळ हिंसेच्या बळाने तडीस जात नाही, तर केवळ अहिंसेनेही होत नाही. दोन्हींचा समन्वय आवश्यक आहे. जोपर्यंत समाजात पशुवृत्ती आहे तोपर्यंत शस्त्र आवश्यक आहे, पण नंतर मात्र त्या शस्त्राचा त्यागही महत्त्वाचा आहे.
श्री रामचंद्र व परशुराम यांच्यातील संवाद अत्यंत अर्थपूर्ण आहे. श्री रामचंद्रांनी परशुरामांना विचारले की, आपल्या प्रवासात आपल्याला देशाची परिस्थिती कशी दिसली? परशुरामांनी उत्तर दिले, प्रथम देश धनधान्याने युक्त होता, लोक आनंदात होते, पण आता संपूर्ण देश उजाड झालेला दिसतो. यावर श्री रामचंद्रांनी त्यांना सांगितले की, देशाची सुरक्षितता कायम राखण्यासाठी आवश्यक असलेल्या क्षत्रिय वर्गाचाच आपणाकरवी नाश झाला. क्षात्र तेज नाहीसे झाल्यामुळेच आक्रमण अधिक प्रमाणात होत गेले, त्यामुळे देश उजाड झाला. या श्रीराम परशुराम भेटीमुळे पुन्हा क्षात्रवृत्ती वाढण्यास प्रेरणा मिळाली. क्षत्रिय असूनही जे विश्वामित्र ब्रह्मतेजाच्या प्राप्तीकडे झुकले होते, ज्यांनी वसिष्ठांबरोबर याकरिता संघर्ष केला, तेच ज्ञानप्राप्तीनंतर या नव्या युगाच्या निर्मितीकरिता रामलक्ष्मणांना घेऊन पुन्हा शौर्याकडे वळले. नव्या पिढीला हा दृष्टिकोन देऊन त्यांनी एक प्रकारे वास्तविक मार्गाचे ज्ञानच दिले. आता ते पूर्वीचे विश्वामित्र राहिले नव्हते. सारे राग द्वेष विसरले होते. विश्वामित्र व वसिष्ठ यांच्यातील परस्पर रागद्वेष संपले होते. यामुळेच जेव्हा विश्वामित्रांनी दशरथाजवळ रामलक्ष्मणाची मागणी केली तेव्हा राजा याबाबतीत का कू करीत असलेला पाहून वसिष्ठांनी त्याला समजाविले. ते म्हणाले, ही मुले तुला यज्ञाच्या कृपाप्रसादाने प्राप्त झाली आहेत, तेव्हा यज्ञरक्षणार्थ तू यांना देणार नाहीत हे कसे? घेताना संकोच वाटत नाही आणि देताना मात्र संकोच. यज्ञपुत्र यज्ञरक्षणार्थ द्यावेच लागतील. विश्वामित्रांनी रामलक्ष्मणांना नेऊन यज्ञपूर्ती केली. रामायणकालीन विश्वामित्र. रामायणात विश्वामित्रांचे स्थान अतिमहत्त्वाचे आहे. राजा दशरथाच्या नेत्रांना नक्षत्राप्रमाणे असणाऱ्या नयनाभिराम रामलक्ष्मणांना आपल्याबरोबर नेऊन ऋषीमुनींच्या यज्ञात बाधा आणणाऱ्या राक्षसांना नष्ट करण्यात ते सफल झाले. प्रथम तर दशरथाला चिंताच वाटत होती, इतकी अल्पवयीन कोवळी बालके राक्षसांशी संघर्ष कसा करू शकतील, हा विचार राजाला त्रस्त करीत होता. परंतु रामलक्ष्मणांच्या पराक्रमाविषयी तीळमात्रही शंका बाळगू नये असे विश्वामित्रांनी त्याला सांगितले. कुलगुरू वसिष्ठांचाही असाच आग्रह पडल्यामुळे राजाने त्यांना मान्यता दिली. मार्गात विश्वामित्रांच्या निर्देशावरूनच रामाने ताटका राक्षसीचा वध केला. विश्वामित्र आश्रमात पोहोचल्यावर त्यांनी यज्ञास प्रारंभ करताच मारीच, सुबाहू आणि इतर राक्षस तेथे आले. श्रीरामाने त्यांनाही मारले. यामुळे विश्वामित्रांना फार आनंद झाला. त्याच काळात मिथिलेचा राजा जनक याने आपली कन्या जानकी हिचे स्वयंवर नियोजिले होते. विश्वामित्र रामलक्ष्मणांसह मिथिलेकडे निघाले. वाटेत गौतम ऋषींचा आश्रम होता. तो उजाड आश्रम पाहून राम व लक्ष्मण या दोघांनाही फार आश्चर्य वाटले.
विश्वामित्रांनी त्यांना सांगितले की गौतम ऋषींच्या शापाने त्यांची पत्नी अहिल्या शिला होऊन पडली आहे. रामाच्या पदस्पर्शाने त्यांनी अहिल्येचा उद्धार केला. याविषयीची कथा अशी की अहिल्या ही गौतम ऋषींची पत्नी होती. ती अतिशय सुंदर होती. देवांचा राजा इंद्र याला तिच्याबद्दल अभिलाषा होती, परंतु ब्रह्मदेवांनी तिचा गौतमाशी विवाह करून दिला. एकदा गौतम ऋषी स्नानाकरिता बाहेर गेले होते. देवराज इंद्र आश्रमात गेले. त्याचवेळी गौतम परत आले आणि त्यांनी इंद्रांना पाहिले. तेव्हा इंद्राने अहिल्येला पापमार्गाकडे प्रवृत्त केले की काय अशी शंका गौतमांच्या मनात येऊन त्यांनी इंद्राला शाप दिला व अहिल्येलाही शिला हो असा शाप दिला. अहिल्येने विनवणी केल्यावर गौतमांनी भगवान रामचंद्रांकडून तुझा उद्धार होईल असा उशापही दिला. भावी युवराज पदावर आरूढ होणाऱ्या श्रीरामचंद्रांना समाजाच्या स्थितीचे यथायोग्य ज्ञान असणे आवश्यक आहे असे विश्वामित्रांना वाटत होते. समाजात लहान लहान दोषांमुळे ज्या स्त्रियांना तिरस्कृत केले जात असे अशांचा त्यांनी उद्धार करावा, समाज जागृती करावी. हे सामाजिक जागृतीचे शिक्षण श्रीरामचंद्रांना त्यांनी प्रत्यक्ष दिले. याप्रमाणे शस्त्रास्त्रविद्येत निपुण बनवून त्याबरोबरच राजाच्या कर्तव्याचे ज्ञान विश्वामित्रांनी रामचंद्रांना देऊन एक नवी दृष्टी दिली. मिथिलेला पोहोचल्याबरोबर विश्वामित्रांच्या सूचनेवरून रामाने स्वयंवरात भाग घेतला आणि सीतेची प्राप्ती करून घेतली. विश्वामित्र असामान्य साहसी आणि अलौकिक सामर्थ्यशाली होते. आपल्या महत्त्वाकांक्षा पूर्ण होईपर्यंत अविरत प्रयत्न करीत राहण्याचा त्यांचा स्वभाव होता. म्हणूनच प्राचीन भारताच्या इतिहासात त्यांना महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. धन्यवाद.